भाजपचे विचार समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवले जाणार, डॉक्टर सुप्रियाताई शिंदे. कोरेगाव सातारा पूर्व आणि खटाव उत्तर तालुका अध्यक्षांची एकमताने निवड. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा भाजपमय केला जाणार असून नव्याने तालुका अध्यक्षांची एकमताने करण्यात आलेल्या निवडीमुळे ग्रामीण भागात उत्साहाचे आणि समाधानाचे वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे विचार समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवले जातील, अशी ग्वाही सातारा जिल्हा कोर कमिटीच्या सदस्य डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी दिली. भाजपच्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव तालुका अध्यक्षपदी निलेश यादव, सातारा पूर्व तालुका अध्यक्षपदी निलेश नलावडे आणि खटाव उत्तर तालुका अध्यक्षपदी शिवाजी शेडगे यांची एकमताने सोमवारी दुपारी 1:30 वाजता कोरेगाव येथे निवड करण्यात आली. दिलीप मल्टीपर्पज हॉल येथे झालेल्या कार्यक्रमात नूतन पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शक्ती केंद्र प्रमुखांशी संवाद साधताना डॉक्टर सौ शिंदे बोलत होत्या. महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष चित्रलेखा माने कदम, निवडणूक निर्णय अधिकारी दत्ताजी थोरात, जिल्हा सरचिटणीस संतोष कनसे, सागर शिवदास, रेणुका येळगावकर, अमोल शिंदे यांच्यासह विधानसभा मतदारसंघ प्रमुख भरत मुळे, माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर सौ शिंदे यांनी सांगितले की सातारा जिल्ह्यात सभासद आणि सक्रिय सदस्य नोंदणीमध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघाने नेत्रदीपक आणि विक्रमी कामगिरी केली आहे. सर्वसामान्य निष्ठावंत आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांमुळे उद्दिष्टापेक्षा जास्त नोंदणी करण्यात यश आले आहे. आज मितीला मतदारसंघामध्ये प्राथमिक सदस्य नोंदणी 76,700 झाली असून 1000 सक्रिय सदस्य नोंदणी झाली आहे. मतदारसंघामधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये समन्वय असल्याने एकमताने तालुकाध्यक्षांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. युवक आणि धडाडीचे कार्यकर्ते असलेल्या तिघांना तालुकाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली असून त्यांनी आपल्या पदाला साजेसे काम करून मतदारसंघाचा नावलौकिक वाढवावा असे आवाहन त्यांनी केले. चित्रलेखा माने कदम यांनी कोरेगाव मतदारसंघात अत्यंत उत्कृष्टरित्या बांधणी झाल्याबद्दल डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांना धन्यवाद दिले आहेत. दत्ताजी थोरात आणि सागर शिवदास यांनी मनोगत व्यक्त करत असताना कोरेगाव मतदारसंघातील पक्षाच्या बांधणीबद्दल गौरवोद्गार काढले. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर नव्याने निवड झालेल्या तिन्ही तालुकाध्यक्षांचा पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संतोष नलावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. भरत मुळे यांनी आभार मानले. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष बबनराव कांबळे, अभय राजे घाडगे, पोपटराव करपे, प्रदीप फाळके, हनुमंतराव जगदाळे, जवान सिंह घोरपडे, प्रशांत पवार, अमोल माने, समीर बुदावले, रमेशप्पा माने, गौरव खवळे, सुमित देंडे, अमोल बर्गे, दीपक फाळके यांच्यासह महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा उज्ज्वला बर्गे, शहराध्यक्ष पल्लवी शिंदे, सरचिटणीस नलिनी बर्गे, ज्येष्ठ महिला नेत्या मीनाताई बर्गे, वैशाली गायकवाड, कल्याणी बर्गे, श्यामल शिंदे, सुवर्णा फडतरे, जयश्री सावंत, नगरसेविका शीतल बर्गे यांच्यासह पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, कार्यकर्ते उपस्थित होते.